महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्या देशाला, आपल्या राज्याला दंगल नवी नाहीये. अनेक विषयांवरून, अनेक मुद्द्यांवरून, नको नको ते विषय काढून, नको नको ते मुद्दे उकरून सुद्धा आपल्याकडे दंगली होतात. अनेकदा या दंगली मुद्दाम घडवल्या देखील जातात, हे अनेकदा समोर आलेलं आहे. मात्र या अशा दंगली होऊ नयेत यासाठी आपण काय उपाययोजना कराव्या? मुळात अशा दंगली का होऊ नये? कारण यामध्ये सर्वसामान्य जनता भरडली जाते. कारण जेव्हा या दंगली होतात तेव्हा या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान होतं किंवा मुद्दाम नुकसान केलं जातं ते जात बघून केलं जात नाही, विशिष्ट रंग बघून नुकसान केलं जातं. बरोबर आहे. गाड्या फुटल्या जातात, गाड्या जाळल्या जातात, दुकानं फोडली जातात, दुकानं लुटली जातात, आर्थिक नुकसान होतं. अनेकदा अनेक जण ह्या दंगलीमध्ये दगावलेले सुद्धा आहेत, म्हणजे जीवाची पण भीती. मग एवढं सगळं असताना हे कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे की नाही? निश्चितच गरजेचं आहे हे कंट्रोलमध्ये असणं. मात्र या दंगलींवर नियंत्रण कसं मिळवायचं? दंगल घडू नये किंवा दंगलीवर नियंत्रण असावं यासाठी कडक कायदे असणं गरजेचं आहे. जे दंगलखोर आहे, जे दंगेखोर आहे, त्या दंगेखोरांना भीती असली पाहिजे मनामध्ये की आपण आंदोलन करत आहोत, दंगल नव्हे. बरं, मुळात अनेक दंगली ज्या आहेत ना त्या आंदोलनाच्या माध्यमातूनच होतात. अशा दंगली घडू नये यासाठी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. यावरच आधारित आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवर्जून बघा. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे साऊथ कोरिया नावाचा एक देश आहे चीनच्या बाजूला. या साऊथ कोरियाचा प्रशासक किम जॉंग उन हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल. साऊथ कोरियाबद्दलही तुम्ही भरपूर ऐकलेलं असेल की साऊथ कोरियामध्ये तिथल्या जनतेवर कसे अत्याचार होतात किंवा साऊथ कोरियामध्ये रूल्स कसे आहेत, काय आहेत, यावर अनेक जणांनी अनेक व्हिडिओज बनवलेले आहेत. त्यापैकी काही गोष्टी अशा आहेत की तिथे प्रशासकाच्या विरोधामध्ये जर कोणी काही बोललं ना तर त्याला डायरेक्ट गोळ्या हाणूनच मारलं जातं, अजिबात सहन केलं जात नाही. तिथे जीन्स घालणं अलाउड नाही आहे. तिथे पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी ठरवून दिलेले हेअर कट्स आहेत. सलूनमध्ये तसेच हेअर कट करायचे, वेगळे हेअर कट केले तर शिक्षा आहे.
साऊथ कोरियामध्ये इंटरनेट नाही, म्हणजे सर्वसामान्य जनतेसाठी तर अजिबातच नाही. जे अधिकारी आहे त्यांना इंटरनेट वापरण्याची सुविधा आहे, तिथे यूट्यूब नाही, फेसबुक नाही, व्हॉट्सअप नाही, अमकं नाही, तमकं नाही. म्हणजे या देशातली जनता ही जगाशी तुटलेली आहे, ते अलिप्तच आहे, त्यांना बाकीचं जगच माहीत नाहीये त्या लोकांना. तिकडे तिथले पुस्तकं कोणते असणार हे तो किम ठरवतो, ह्या लोकांनी काय बघायचं हे तो किम ठरवतो. दिवसातून 3 वेळा त्या किमचं भाषण रेडिओवर ऐकवलं जातं. हुकुमशहा आहे तो, तो त्याच्या पद्धतीने रूल करतोय त्याचं राष्ट्र. तिथे गुन्हेगारी नाहीये, कारण धाक आहे, कायदेच तसे कडक करून ठेवले त्या किमनं. प्रश्न असा पडतो की हुकुमशाहीचं जाऊ द्या, आपल्याकडे कायद्यांमध्ये असे काही बदल करणं गरजेचं आहे का जेणेकरून या दंगलखोरांवर नियंत्रण मिळवता येईल? तर मिळवता येऊ शकतं. आता किम जॉंग उन सारखं विकृत वागणं हे काही अपेक्षित नाही आपल्या देशाला, ठीक आहे. तसं करणं हे निषेधार्हच आहे. त्याचं कारण असं आहे की किम जॉंग उन हा जो कोणी आहे साऊथ कोरियाचा प्रशासन, याचं आजचं वागणं नाही आहे, तर ह्याच्या पूर्वजांपासून साऊथ कोरियामध्ये सगळेजण असेच वागत आले. याचे आजोबा असेच होते, याचा बाप पण असाच होता आणि हा पण तसाच आहे. मात्र याच्याकडे शिक्षा ज्या दिल्या जातात ना त्या फार विचित्र आहे. एखाद्या माणसाने जर एखादा गुन्हा केला तर फक्त त्या व्यक्तीला ती शिक्षा नाहीये, त्याच्या कुटुंबाला, पूर्ण कुटुंबाला शिक्षा आहे. आणि फक्त त्या कुटुंबाला शिक्षा आहे का? अजिबात नाही. तिथे काही काही गुन्ह्यांमध्ये त्या कुटुंबाच्या पुढच्या 3 पिढ्यांपर्यंत ती शिक्षा लागू केली जाते. आता असं काही आपल्याकडे करता येऊ शकतं का? म्हणजे बघा, एक फक्त आम्ही विचार ठेवतोय तुमच्यासमोर, सहज डोक्यात ही कल्पना आली की दंगेखोरांवर नियंत्रण जर ठेवायचं असेल तर कायद्यांमध्ये काही बदल करणं गरजेचं आहे, तर काय करता येऊ शकतं? तर किम जॉंग उन यानं जशी 3 पिढ्यांना शिक्षा लावलेली आहे तशी आपल्याकडे सुद्धा शिक्षा लावायची का? आता त्याच्याकडे काय माहिती का की 3 पिढ्यांना तो डायरेक्ट उचलतो आणि तुरुंगातच बंद करतो, त्यांना कैदच करतो तो डायरेक्ट. आपण असं करू शकत नाही. मात्र आपण काय करू शकतो? दंगलीमध्ये जे कोणी सापडतात दंगेखोर, ज्यांच्यावर आरोप होतात, ज्यांच्यावर गुन्हे सिद्ध होतात, त्यांच्यासाठी विशेष दंड दिला पाहिजे, विशेष कायदे केले पाहिजे यांच्यासाठी, जे दंगेखोर आहेत ना त्यांच्यासाठी. तर काय करायचं, जो कोणी दंगेखोर आहे, आता अनेक जण म्हणतील टाका बुलडोजर पाठवा, नका टाका बुलडोजर वगैरेची गरजच नाहीये. दंगेखोर जो पकडला जाईल त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्य जे जे कोणी शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत ते तातडीनं बंद.
करून टाकायचं. यांचे आयुष्मान कार्ड वापस घ्या. पंतप्रधान आवास योजनेतून जर यांनी घर घेतले असेल परत घ्या. आणा रस्त्यावर, कशाला दंगे केले? बुलडोजर चालून काही होणार नाही. यांच्या पूर्ण कुटुंबाच्या ह्या सोयी सुविधा बंद करून टाका. दंगेखोर मग तो कोणीही असो, पकडला गेला, गुन्हा सिद्ध झाला, चल शिक्षा. फक्त तुला नाही, तुझ्या पूर्ण कुटुंबाला. कारण यांच्या या वर्तनाचं हे जे वागतात याला यांचं कुटुंब सुद्धा कुठेतरी जबाबदार आहे मित्रांनो. म्हणून पूर्ण कुटुंबाला दिली पाहिजे शिक्षा. तुम्हाला माहिती आहे तुमचा भाऊ वाईट वळणावर चाललेला आहे, तुम्ही त्याला दापू शकत नाही, त्याला रागवू शकत नाही. याचा अर्थ असा आहे की तो जे करतोय त्याला तुमचं समर्थन आहे, म्हणून तुम्हाला सुद्धा शिक्षा. तर जो कोणी दंगेखोर पकडला जाईल त्याच्या पूर्ण कुटुंबाचं आयुष्यमान कार्ड रद्द करून टाका. यांना कुठलीही मेडिकल फॅसिलिटी देऊ नका, यांना कुठलीही शासकीय योजना देऊ नका. मग लाडकी बहीण योजना असो का शेतकरी योजना असो का किसान योजना असो, काहीच द्यायचं नाही. दंगलीत नाव आलंय ना, तुमच्या सगळ्या योजना बंद पूर्ण कुटुंबाच्या. आणि फक्त एकदाच नाही, तिथून पुढच्या तुमच्या 3 पिढ्यांच्या सगळ्या योजना बंद करून टाकायच्या, लाभच नाही या दंगलखोरांवर. आता इथं आम्ही काही धर्मावर बोलत नाहीये, आम्ही उच्चार करतोय दंगेखोर, जे दंगल घडवतात किंवा दंगलीत प्रत्यक्ष ज्यांचा सहभाग आहे, जे सर्वसामान्य लोकांना त्रास देतात, सर्वसामान्यांच्या गाड्या फोडतात, अशा लोकांवर कडक कायदे झाले पाहिजे. एक तर पूर्ण कुटुंबाच्या ह्या सगळ्या फॅसिलिटीज बंद करायच्या आणि 3 पिढ्यांसाठी यांना निष्कासित करून टाकायचं या योजनांमधून. बघा कसे स्वतःसारखे सरळ होती, हिंमतच होणार नाही कोणाची. पुढच्या 3 पिढ्या जेव्हा भीक मागत रस्त्यावर हिंडतील ना, तेव्हा ह्यांच्या लक्षात येईल. किंवा 3 पिढ्याचं जाऊ द्या, हेच स्वतः जेव्हा यांच्या सगळ्या योजना बंद होतील आणि भिका मागतील रस्त्यावर, तेव्हा यांचं डोकं ठिकाणावर येईल आणि तेव्हा हे लोक म्हणतील साली झक मारली आणि त्या दिवशी दंगलीमध्ये सहभागी झालो. बरं, या दंगली घडतात कशामुळे? तर आपल्याकडच्या नेत्यांमुळे बरं का. प्रकाश आंबेडकर यांनी मध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान जाहीर भाषणातून असं आवाहन केलं की अरे चिल्लर नेत्यांच्या गाड्या कशाला फोडता, राज ठाकरेची गाडी फोडा, उद्धवची फोडा, ह्याची फोडा, त्याची फोडा, देवेंद्रची फोडा, एकनाथ शिंदेची गाडी फोडा. खरंच जर एकनाथ शिंदे किंवा देवेंद्रजी यांची गाडी यांचं प्रकाश आंबेडकरांचं ऐकून एखाद्यानं जर फोडली तर ते पोरगं तर गेलं जेलमध्ये जन्मभरासाठी, यांचं काय, यांना काहीच होणार नाही. मग जे दंगल भडकवतात त्यांना सुद्धा हा कायदा लागू करा, काय हरकत आहे? कायद्यामध्ये जर असा बदल झाला की तुम्ही दंगलीत सहभागी आहे, प्रत्यक्ष तुमचा सहभाग आहे दंगलीसाठी, तुम्ही गुन्हेगार आहात, तुमच्या पूर्ण कुटुंबाची फॅसिलिटी बंद, इथून पुढे 3 पिढ्यांसाठी तुम्हाला शासकीय लाभ मिळणार नाहीत, हा कायदा जर झाला तर कदाचित हे स्वतःसारखे सरळ होतील, असं एक आमचं मत आहे. या बाबतीमध्ये तुमचं वेगळं मत असू शकतं मित्रांनो. तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
कारण आपल्या या संवादामधूनच काहीतरी चांगलं घडू शकतं. इव्हन यातून काहीतरी चांगलं घडावं यासाठीच आमचे प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत. त्याला तुमचा पाठिंबा आणि आशीर्वाद असणं अत्यंत गरजेचं. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. मात्र मुद्दा अतिशय महत्त्वाचा होता म्हणून तुमच्यासमोर मांडणं गरजेचं वाटलं, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजना सुरू आहेत, सदस्य नोंदणी सुरू आहे. सदस्य नोंदणीसाठी आपण ऐच्छिक शुल्क घेतोय. 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करून तुम्ही सगळी माहिती मिळवू शकता. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप जर अजून घेतली नसेल तर लवकरात लवकर घेऊन टाका, म्हणजे ह्या सगळ्या योजना धडाडीने राबवायला आपण अजून सक्षम बनूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घटना, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.